काकासाहेब शिंदे यांच्याकडून आता सुंदर अशी गाडी पळवली सरकारची, त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशेचा इनाम आहे. सुटला या मैदानाचा गट क्रमांक त्रेचाळीस पळतोय आणि त्रेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. मागे चव्वेचाळीस लावून घ्या. सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडं भैया आहे आणि पलीकडं सुंदर अशी लढत लढत झाली. गट क्रमांक त्रेचाळीसचा निकाल, त्रेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून आलेली गाडी रणजित शेठ मस्के बीड, सर्जा राजा प्रेमी गोरेगाव पारगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आत्ताचा का हा निकाल थांबवा जरा. पंचांनी या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घ्यायची ठरवलेली आहे. जो निकाल दिलेला आहे तो आता निकाल पेंडिंग आहे. चव्वेचाळीस लावून घ्या. एक वरती श्री स्वामी समर्थ प्रसन्न श्रीवर्धन किशोर फाळके, अनन्या दत्तात्रय चव्हाण फडतरवाडी बूथ. दोन वरती अरुण शिंदे लोणी. तास क्रमांक तीन वरती शिवम नितीन पवार आणि निखिल भैया घोरपडे यांचा घरचा साज. चार वरती श्री साई ॲग्रोटेक नर्सरी मालगाव, सात्विक रोहित जाधव रावतवाडी. तास क्रमांक पाच वरती Jyotirling Prasanna four by four Bajrang fans club Rahimatpur Dahiwadi. तास क्रमांक सहा वरती खंडप्रसन्न प्रणव सुनील शेठ भगत आगराळी कुलगाव बदलापूर.
अ एक नंबर तासावले.
तास क्रमांक सात वरती भैरवनाथ प्रसन्न स्पृहा केतन मालगाव, श्रीतेज हर्षद दादा कदम. आठ वरती आई तुळजाभवानी प्रसन्न ओंकार शेलार, कैलासवासी वजीर फॅन्स क्लब दातेवाडी. आणि नऊ वरती धर्मराज प्रसन्न निखिल सेठ काळजे रावेतगाव, शंभू फॅन्स क्लब रावेत. हा या मैदानाचा गट क्रमांक चव्वेचाळीस.
अय अ एक मधले गावाले चौघ जण येणार.